हा मी दाखवते कसा आहे तो. हा बघा, तर हा जो मॉप आहे ना, त्याला ही बॉटल आहे पाण्याची. ही पाण्याची बॉटल हे भरायची आणि मग ही इथे अशी लावायची, अशी लावायची. आणि मग त्याचा ना हा स्टँड आहे, हा पण हा बघा इथे त्याचे लॉक आहे, हा लॉक, हे लॉक असं लॉक झालं हे. आणि मग याला हे जे आहे हा पुढचा भाग आहे, हा असा इथे लावायचा. तर हा असा मॉप तयार झाला. हा आहे ना असा मॉप आहे, असं इथे पकडायला. आणि मग इथे असं हे असं स्प्रे केलं की ह्या पंपमधून इथे इथून पाणी बाहेर पडतं. आणि मग खूप छान आहे मॉप हा. हे असं पंप करायचं आणि मग ह्या बॉटलमधून पाणी स्प्रे होतं. तर असा हा मॉप आहे. हा मला चारशे रुपयाला मिळाला. हा मी मॉलमधून घेतला होता. सेम क्वालिटी आहे, सेम सेम एकदम सेम क्वालिटी आहे. तर तो ना आता खराब झाला, म्हणजे त्याचं हे जे लॉक होतं ना, हे हे लॉकच तुटलं आहे बघा. आणि लादी खूप छान पुसली जाते. कोणाला मागवायचं असेल तर नक्की मागू शकता. हा मी घेतला होता बाराशे रुपयाला मॉलमधून आणि मी हा घेतला होता डिसेंबरमध्ये. आता ऑगस्ट महिना चालू आहे, डिसेंबरमध्ये घेतला होता. म्हणजे एक आठ महिने झाले हा मॉप घेतला आहे त्याला आणि तो आता खराब झाला आहे. मग आता म्हणून मी हा ऑनलाईन मागवला. काही क्वालिटीमध्ये फरक नाही आहे, फक्त थोडासा तो बघा तुम्ही पाहू शकता, दाखवते मी तुम्हाला दोन्ही बाजूला ठेवून. हे बघा, फक्त हा थोडासा, हा वाला थोडासा रुंदीला कमी आहे, पाहू शकता. एवढा पण नाही, पण थोडासा हलकासा किंचित थोडासा रुंदीला कमी आहे, तो थोडा जास्त आहे रुंद. बाकी पाईपची क्वालिटी, प्लास्टिकची क्वालिटी अगदी सेम आहे. मी हा ऑनलाईन थ्री नाईंटी सिक्सला मागवला आहे आणि तो मॉलमधला बाराशेचा होता. हे बघा, हेल्दी स्प्रे मॉप हा असा दिसतो.